मथुरा कंस राजाची राजधानी. पण मथुरा नगरीमध्ये सर्व प्रजा बिथरली. सणासुदीचे दिवस असूनही उत्सवाची लगबग नाही की गोंधळ नाही. उलट एका अनामिक भीतीची गडद छाया पसरलेली. प्रत्येक गल्लीत नीरव शांतता पसरली होती, कारण नुकतीच एक भविष्यवाणी झाली होती. कंसा, तुझ्या बहिणीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. ही गंभीर भविष्यवाणी ऐकल्यापासून राजा कंस हवालदिल झाला होता आणि तेव्हापासून मथुरा नगरीची ही भयग्रस्त अवस्था झाली होती. आधीच हा कंस फार क्रूर राजा होता. तो रयतेचा अतोनात छळ करीत असे. अत्यंत हट्टी आणि निर्दयी असा हा राजा, त्यात ही भविष्यवाणी. या जुलमी कंसाला रयतेविषयी कसलाही कळवळा नसला तरी आपली बहीण देवकीवर मात्र त्याचा खूप जीव होता. तो तिचे खूप लाड करायचा. कंसाने आपल्या लाडक्या बहिणीचा विवाह वासुदेव नावाच्या एका देखण्या राजकुमाराशी मोठ्या थाटामाटात लावून दिला. एवढेच नाही, लग्नानंतर देवकीला तिच्या सासरी सोडायला कंस स्वतः रथ चालवत निघाला होता. इतक्यात आकाशात मोठा गडगडाट होऊ लागला. विजा चमकू लागल्या. त्यातच विजेची एक तेजस्वी लकेर चमचम करीत धरतीवर कोसळली. सर्वांचे डोळे दिपले आणि त्यातूनच एक आवाज ऐकायला आला, अरे कंसा, तुझा नाश तुझ्या बहिणीच्या आठव्या बाळाच्या हातून होईल. ही आकाशवाणी ऐकून कंस एकदम बिथरला, प्रचंड घाबरला. त्याला आपल्या बहिणीचा प्रचंड राग आला. देवकी आणि वासुदेव दोघेही फार गोंधळून गेले. त्यांना काय करावे आणि काय बोलावे काहीच सुचेना. कंस रागाने तलवार उगारून बहिणीला मारायला धावला. वासुदेव कंसाची गयावया करू लागला. त्याचे पाय धरत त्याने कंसाला वचन दिले, हे कंस राजा, देवकीला होणारे प्रत्येक मूल मी स्वतः तुझ्याकडे आणून देईन. म्हणजे तुला वाटणारी भीती खरी ठरणार नाही. पण कृपा करून तू देवकीला मारू नको. कंसाने देवकीला मारले नाही, मात्र कोणताही धोका नको म्हणून त्याने त्या दोघांनाही तुरुंगात डांबून टाकलं. एका मागोमाग एक अशी सात मुलं जन्माला आली आणि कंसानं ती सर्व मुलं निर्दयपणे मारली. आता आठव्या अपत्याचा काळ जवळ आला होता. अशातच एक अकल्पित घटना घडली. एका रात्री वासुदेव झोपलेला असताना कारागृहात अचानक थंड वाऱ्याची झुळूक पसरली. काळ्याकुट्ट अंधारात मंद प्रकाश पसरू लागला. वासुदेवाने डोळे उघडले तर त्याच्यासमोर एक तेजस्वी साधू उभा होता. चेहऱ्यावर स्मित हास्य, डोक्यावर जटामुकुट, डोळ्यात विश्वाचं गूढ.
तो साधू म्हणाला, वासुदेवा उठ, आता तुला मी जे सांगतोय ते नीट ऐक. तुझ्या आठव्या पुत्राचा जन्म होईल. त्या क्षणी आकाशात एक तेजस्वी तारा दिसेल. तो तारा फक्त तुझ्यासाठी संकेत असेल. तुला कोणतीही भीती न बाळगता यमुना नदी पार करून गोकुळ गाठायचं आहे. लक्षात ठेव, संपूर्ण सृष्टी तुझ्यासोबत असेल. वासुदेवाने विचारलं, हे महर्षी, आपण कोण आहात? साधू फक्त हसला. ज्याचं नाव सांगितलं त्याला लोक विसरतात आणि ज्याचं नाव नसेल त्याला कोणीही विसरू शकत नाही. एवढं बोलून तो साधू अदृश्य झाला. आता ती रात्र आली. आकाशात विजांचा कडकडाट सुरू होता. मेघ गर्जनेसह मुसळधार पावसाने फेर धरला होता आणि इकडे देवकी प्रसूती वेदनांनी थरथरत होती. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक कारागृहात सुगंध दरवळायला लागला, जणू कमळ फुलल्याचा गंध. त्या क्षणी देवकीच्या कुशीत चार भुजा असलेला, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेला अद्भुत तेजस्वी विष्णू देव प्रकटला. वासुदेव आणि देवकीने आपले थरथरते हात जोडले. विष्णूने हसून म्हटलं, हे देवकी, आता मी कृष्ण रूपाने तुझा पुत्र म्हणून तुझ्या पोटी जन्म घेतो आहे. आणि हे वासुदेव, तू मला गोकुळात घेऊन जा. तिथे नंदाघरी मी यशोदेच्या कुशीत वाढेन. एवढं बोलून विष्णुदेवाने क्षणात स्वतःला बालक रूपात बदललं. इकडे कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले, साखळ्या तुटल्या. अचानक पहारेकरी गाढ झोपी गेली. वासुदेवाने बालकाला एका टोपल्यात घेतले आणि कारागृहाबाहेर पाऊल टाकले. काळ्या कुट्ट अंधारात तो झपाट्याने चालू लागला. त्याने वर पाहिलं, मेघामधून एक तेजस्वी तारा झळकला. जणू थेट वासुदेवाकडेच पाहत होता तो. वासुदेवाला आता त्या साधूचे शब्द आठवले. आकाशात तुला एक तारा दिसेल आणि तो एक संकेत असेल. गोकुळाच्या वाटेवर चालत चालत वासुदेव यमुना नदी काठी पोहोचला. नदी प्रचंड वेगाने वाहत होती. वासुदेव टोपली डोक्यावर घेऊन नदीच्या पाण्यात शिरला. वासुदेव त्या पाण्यात उतरला तेव्हा त्याच्या पायाला काहीतरी थंड आणि तेजस्वी वस्तू लागली. खाली पाहिलं तर एक प्रकाशमान नागमणी नदीच्या तळाशी चमकत होता. त्या नागमणीभोवती क्षणभर शेष नागाचं सूक्ष्म रूप फिरून अदृश्य झालं. नदीला प्रचंड पूर आला होता, पण नदीच्या पाण्याला बाळकृष्णाच्या पायाचा स्पर्श होताच पूर ओसरू लागला. नदी शांत होऊ लागली आणि पाण्याने वासुदेवाला वाट करून दिली. जणू स्वतः नदी बाळकृष्णाच्या प्रवासासाठी मार्ग देत होती.
वासुदेव गोकुळात पोहोचला तेव्हा नंद आणि यशोदेच्या घरी मुलगी जन्माला आली होती. वासुदेवाने बाळकृष्णाला तिच्या बाजूला ठेवून ती कन्या घेतली आणि पुन्हा मथुरेला परतला. सकाळी कंसाला समजलं की देवकीच्या पोटी आठवं अपत्य जन्मलं आहे. त्याने देवकीच्या कुशीतली कन्या उचलली आणि भिंतीवर आपटायला गेला. तशी ती कन्या त्याच्या हातातून सुटून आकाशात प्रकट झाली. अरे मूर्खा, तुझा संहार करणारा आधीच जन्माला आला आहे. आणि ती देवी अदृश्य झाली. काही वर्षानंतर वासुदेवाने नंदबाबाच्या घरी त्या साधूची ओळख शोधायचा प्रयत्न केला. तेव्हा नारद ऋषी स्वतः आले आणि हसत म्हणाले, वासुदेव, त्या रात्रीचा संकेत फक्त तुझ्या पावलांसाठी होता. तुला आठवतं का मी नाव नव्हतं सांगितलं? कारण अवताराच्या कथा नावाशिवायही अमर असतात. तर मित्रांनो, त्या रात्री फक्त कारागृहाचे दरवाजे उघडले नव्हते, त्या रात्री काळाच्याही साखळ्या तुटल्या होत्या आणि जगाला देवाचा अवतार भगवान श्रीकृष्ण मिळाले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना अनंत शुभेच्छा. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.